पलीकडे आता बाकीच्या गोष्टी भरपूर आहे सांगायच्या, पण वेळ अभावी पहिला मुद्दा हा
तर सर्वांना माझी एक विनंती आहे की आपल्याकडं वेळ खूप कमी आहे.
बंद करून टाका म्हणा. हे सगळ्यात महत्वाचं आहे. ही अधिसूचना प्रसिद्ध करायच्या अगोदर प्रसिद्ध.
साठी राज्यातील बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आज परिषदेचं आयोजन लातूरमध्ये करण्यात आलं होतं आणि आज वेगवेगळ्या जिल्ह्यातील शेतकरी, बाधित शेतकरी आलेले आहेत. आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत काय त्यांची नेमकं मुख्य समस्या आहे. मला सांगा, काय आपली कुठल्या जिल्ह्यात आपली आपली काय समस्या आहे, काय सांगा?
मी बापूराव ढोरे, राहणार बाबुळगाव, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली इथनं आज या लातूर येथील राज्यस्तरीय परिषदेसाठी आलेला आहे. आमचा वसमत तालुका म्हणजे नांदेड, परभणी आणि हिंगोली या तीन जिल्ह्याच्या मध्यभागी असल्यामुळं आमच्या वसमत तालुक्याला जे आहे येलदरी आणि सिद्धेश्वर या आणि इसापूर या तिन्ही धरणाचं पाणी भेटतं. आणि हळदीच्या बाबतीमध्ये आमचा वसमत तालुका हा समृद्ध आहे. आमची जी बारमाही जी आम्ही पिकं घेतो ते ऊस, हळद, केळी, सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद अशा बहुवर्गीय पिकांची आम्ही बारमाही पिकं घेतो. आणि आमच्या ह्या बागायती पट्ट्यामधून शक्तिपीठ महामार्ग जात असल्यामुळं आमच्या भागातील त्या शक्तिपीठ महामार्गास हा कडाडून विरोध आहे. गेली एक वर्षभर आम्ही कागदोपत्री लढाई केली, रस्त्यावर आंदोलन केलं, धरणे आंदोलन केलं, पुन्हा तुमचा रस्ता रोको केला, तरीही शासन काही आमचं म्हणणं ऐकून घेण्याच्या मनस्थितीमध्ये नाही. शेवटी आम्ही आज या लातूरच्या राज्यस्तरीय परिषदेसाठी हजर झालो असून इथं जे काय आपला पुढचा कार्यक्रम ठरेल त्या कार्यक्रमानुसार आम्ही पुढची अंमलबजावणी करणार आहोत. तरी आमच्या सुनावण्या वगैरे आज लातूरची परिषद असल्यामुळं बरीच मंडळी आज या परिषदेला येऊ शकली नाही, कारण त्याच्या हरकतीवर आज बऱ्याच गावच्या सुनावण्या आहेत. तरी सरकार नेमकं आमच्या बारा तारखेला मुंबईला मोर्चा होता आणि नेमकं त्याच दिवशी आमच्या गावची सुनावणी ठेवली होती. तरी स्थानिक कार्यकर्त्यांना भेटून आणि हे करून ह्या सुनावण्या पुढे आम्ही लांबवल्या होत्या. तरी ऐन या लातूरच्या परिषदेच्या वेळेस सुद्धा सरकारने आमच्या ह्या सुनावण्या ठेवलेल्या आहेत. बरीच शेतकरी मंडळी इथं हजर झालेली नाहीत.
आणखीन काही शेतकरी बाधित आपण चर्चा करत, तुम्ही कुठल्या जिल्ह्यातले आहेत, तुमची किती जमीन चालली आहे पूर्ण जिल्ह्यातली, काय सांगा?
ठीक आहे. मी परभणी जिल्ह्यातील पिंगळी गावचे विठ्ठल रुस्तुमराव गरुड. माझी दोन एकर जमीन जात आहे आणि हे शासनाचा एवढा कोणता हट्ट आहे की बाबा
परभणी जिल्ह्यातील टोटल किती जमीन जात आहे?
परभणी जिल्ह्यातील टोटल टोटल तर किती काय माझी वैयक्तिक सांगतो, दोन एकर जमीन जात आहे. आणि आम्ही आता आमच्या शेतकऱ्यामध्ये असं सांगितलेलं आहे की जर अधिकारी मोजणीसाठी कोणी जरी आला तर त्याची गय केली जाणार नाही. त्याला असं हाणून मारून समजा आम्ही हाकलून देऊ, पहिल्यांदा गोडीने सांगू, जर नाही ऐकला तर तिचे कंबर फिंबर मोडून आम्ही त्याचे तुकडे करणार. आम्ही आमचा जीव चाललाय, तुमची काय पर्वा करायची? जे कोणी आहेत ना हे त्रिमूर्ती त्यांना समोर या म्हणा, तुमचा जर दम असेल तर. मग शेतकरी काय तुम्हाला आम्ही पेन चलून बघितली केली, पण तुम्हाला ज्यावेळेस रुग्णाचा मार बसन त्यावेळेस तुमच्या गाडीची आग होईल. आमची जमीन जायला चालली, आम्ही भूमिहीन व्हालो. आमच्या लेकराबाळांना उद्या काय करायचे? रोडवर जाऊन का भीक मागायची का चोऱ्या करायच्या? याच्यासाठी आम्ही शासनाची गैर केली जाणार नाही. शासनाचे माणसं आले तर ते आम्ही बदलून काढल्याशिवाय आम्ही देणार नाही.
आणखीन काही शेतकरी सांगा, आपले किती जमीन चालली आहे, अं, काय सांगा? आज परिषदेला आले आहेत, काय नेमकं आपलं?
मी मी संभाजी फरताडे, राहणार मेडसिंगा, तालुका जिल्हा धाराशिव येथून आलेलो आहे. मी एक शेतकरी, बाधित शेतकरी आहे. मला आज शासनाला एवढं सांगायचं आहे की या शक्तिपीठाचा तुम्ही हट्टास कोणासाठी करत आहात आणि शक्तिपीठाची घोषणा विधानसभेत तुम्ही केली की हा शक्तिपीठ पुणे रद्द करू, तो बी शेतकऱ्यांनी मान्य केला आणि विधानसभा झाल्यावर तुम्ही सांगितलं की आम्ही शक्तिपीठ करू. म्हणजे एक वेळेस या शेत शेतकऱ्याच्या जखमीवर मीठ चोळायचं काम या सरकार करत आहे. दुसरा विषय राहिला की सरकार काय म्हणतंय की हा आम्ही प्रत्येक जिल्ह्यात तीस समन्वयक संवादक नेमू. मी म्हणतो सरकारला, तुम्ही समन्वयक किंवा संवादक नका नेमू, तुम्ही विदूषक या शेतकऱ्यावर लादायला लागलात. तुम्ही हे लोक लादण्यापेक्षा तुम्ही हे सरकारमध्ये काम करता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात शेतकऱ्यांनी एकही आत्महत्या केली नाही आणि तुम्ही एखाद्या प्रकल्पाची घोषणा करता आणि शेतकरी आत्महत्या करायला उठतो, ही तुमची कुठली घोषणा हे मला सरकारला सांगायचंय. तुम्ही लोकांना शेतकऱ्याला न्याय द्यायचा असेल तर तुम्ही आम्हाला ठिकाण सांगा, तुमच्यावर तुम्ही आमच्यावर विदूषक नेमू नका. जे संवादक म्हणून तुम्ही आम्हाला नेमायला लागलात ते विदूषक आहे शेतकऱ्यासाठी. आणि तुमचे जर शेतकऱ्यासमोर बोलण्याची धमक असेल तर तुम्ही खरंच सरकार सरकार ह्याच्या शेतकऱ्याच्या बाजूने असेल तर संपूर्ण बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना बोलवा आणि त्यांच्यासमोर संवाद करा. काय निर्णय आहे ते शेतकऱ्यासमोर उद्या. आणि खऱ्या अर्थानं हा शक्तिपीठाची मुळात कसल्याही पद्धती गरज नाही. पूर्ण शेतकरी उद्ध्वस्त होत आहे, त्याची उपजीविका शेतीवर अवलंबून आहे. सर, मला फक्त एवढं सांगायचं आहे की शेतीवर उपजीविका अवलंबून असताना हा सरकार शक्तिपीठ का करायचं म्हणतंय, हा माझा सरकारला सवाल आहे साहेब.
नांदेड जिल्ह्यातले काही शेतकरी आहेत, आपण जाणून घेऊ. सांगा.
माझं नाव कचरू चंपती मुधळ, राहणार उमरी, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड. हा शक्तिपीठ महामार्ग जे आहे हे सरकार रेटवण्याचा जे प्रयत्न एवढा करीत आहे, हे निव्वळ कॉन्ट्रॅक्टदार आणि लाखो रुपयाचा भ्रष्टाचार करण्यासाठीच हे करण्याचा प्रयत्न करीत आहे. हे सर्व शेतकरी अल्पभूधारक आहेत. याच्यामध्ये बागायती एरिया आहे, आम्हाला दोन धरणाचं पाणी आहे आणि एवढा असताना पर्याय मार्ग असताना डबल या मार्ग करण्याचा प्रयत्न करीत आहे. याचं कारण एकच आहे की हे भ्रष्टाचारी सरकार आहे. हे खाण्यासाठी आणि हजारो कोटीचा भ्रष्टाचार करण्यासाठी हा प्रयत्न करीत आहे. मिळता जुळता मार्ग आहे, सर्व मार्ग आहे, तरी पण रेटवण्याचा प्रयत्न करीत आहे. या मार्गाला तीव्र विरोध आहे. जरी करता आमच्या जीवाचं बलिदान देण्याचा प्रयत्न झाला कि- किंवा घेण्याचा प्रयत्न केला तरी आम्ही येणाऱ्या अधिकाऱ्याला तंगडे आणि पाय तोडून त्याला जमिनीत गाडू, पण त्यांना रेटवण्याचा प्रयत्न आम्ही केव्हा सक्सेस होऊ देणार नाही. कारण तर आमचं उपजीविकेचं साधन आहे ते. आमचे लेकरं बाळ उद्या भीक मागायला भाग पडणार आम्हाला. कुठं जाणार, कुणाच्या दरवाजाला भीक मागायला जाणार? याकरता आम्ही जीव गेला तरी बी एक इंच जमीन देणार नाही. हा मार्ग रद्द झाल्याशिवाय आम्ही मुळीच थांबणार नाही. हा सरकारनं किती प्रयत्न रेटवण्याचा केला तरी बी आम्ही एक इंच जमीन देणार नाही. आम्ही जीव घेऊ, जीव देऊ, पण हा मार्ग मुळीच होऊ देणार नाही. शासनाला आमची कळकळीची विनंती आहे.
शक्तिपीठ महामार्ग आणखी काही शेतकरी आहेत? सांगा तुम्ही कुठल्या जिल्ह्यातले आहेत?
माझं नाव जंबूकुमार बापूसो चौगुले, माजी सरपंच, साजनी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. शक्तिपीठ महामार्ग हा शासनानं घातलेला अनाठाई घाट आहे. या भारत देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री त्रिमूर्ती जे आहेत ते शेतकऱ्यांच्या हिताचे काही निर्णय आम्ही घेत असतो असे वल्गना करतात आणि अशी वल्गना करत असताना हा शक्तिपीठ महामार्ग घाट घातलेला आहे. आणि या शक्तिपीठ महामार्गामध्ये कोल्हापूर भुदर म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून ते वर्धा जिल्ह्यापर्यंत सत्तावीस हजार हेक्टर जमीन बाधित होणार आहे. खरोखर या मार्गाची अजिबात गरज नाही. अगदी सुपीक जमीन आहे. एकरी एकशे वीस टन, शंभर टन, चाळीस टन, एकशे चा एकशे वीस शंभर टनापर्यंत ऊस उत्पादन, चाळीस टनापर्यंत केळी उत्पादन आणि त्याचबरोबर द्राक्ष उत्पादन. आणि या आता मी बघितलं कोल्हापूर पासून इथपर्यंत ही सुपीक जमीन आहे, बागायती जमिनी झाल्या आहेत. या जमिनी हिसकावून घेऊन आणि या जमिनी ज्या जाणार आहेत त्या शेतकऱ्यांच्या जम ते बाधित होणारच आहेत आणि जमिनीच्या आजूबाजूची शेती सुद्धा बाधित होणार आहे. म्हणून हा राष्ट्रीय नुकसान सुद्धा यामध्ये होणार आहे आणि येणारी पिढी बर्बाद होणार आहे. आणि संपूर्ण हा घाट म्हणजे गोव्याला मद्यप्राशनाला लोकांना नेऊन सोडण्याचा, तरुण पिढीला बर्बाद करण्याचा हा महामार्ग आहे. आणि म्हणून शासनाला विनंती या तुमच्या मीडिया मार्फत करतो की पत्रकारिता म्हणजे लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. तो चौथा स्तंभ तुम्ही या आमची आमच्या या शेतकऱ्यांची व्यथा वास्तव सगळ्यांना तुम्ही सांगावं. आणि हे लोकशाही मार्गाने आम्ही सुद्धा लढाई करत आहोत. या लोकशाही मार्गाने लढाई करणाऱ्या या शेतकऱ्यांचा विचार त्यांनी करावा. दडपशाही करून शेतकऱ्यांना काही किरकोळ कारणासाठी आंदोलन करतात, काळे झेंडे दाखवतात, म्हणून त्यांना नजरकैदेमध्ये अटकाव करून काल कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ठेवले, हे उचित नाही. शेतकऱ्यांच्या व्यथा, शेतकऱ्यांची लोकशाही मार्गाने जे त्यांनी आंदोलन उभा करताय किंवा अशा परिषदा घेऊन किंवा आंदोलन करतायत त्याचा विचार करावा आणि हा शक्तिपीठ महामार्ग रद्द झाल्याचं घोषित करावा अशी मी विनंती करतो. धन्यवाद.
तर हे होते संतप्त शेतकरी. अं, ला- महाराष्ट्रातल्या बारा जिल्ह्यातले आले होते आणि यांचा कडकाव कडाडून विरोध आहे. या परिषदेमध्ये सरकारला घेरण्याची पूर्णपणे तयारी शेतकऱ्यांनी दर्शवलेली आहे आणि आमच्या बांधावर जर कोणी यायचा प्रयत्न केला तर आम्ही त्याची गय केली जाणार नाही, अशा पद्धतीची अं, धमकीवजा इशारा शेतकऱ्यांनी दिलेला आहे. विजय कवाळे, NavaRashtra, लातूर.